नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते, आणि ती शक्ती म्हणजे वेळ. हो, वेळेचं योग्य नियोजन करून एक उज्ज्वल भविष्य कसं घडवता येतं हेच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरुवात एका अगदी सोप्या प्रश्नाने करूया. जगातली सगळ्यात मौल्यवान वस्तू कोणती असेल? तुमच्या मनात कदाचित सोने, चांदी किंवा हिरे आले असतील, बरोबर ना? पण थांबा, उत्तर कदाचित ते नाहीये जे आपण विचार करतोय. हो, ती सर्वात मौल्यवान संपत्ती आहे वेळ. ही अशी एक गोष्ट आहे जी एकदा गेली की परत कधीच कधीच येत नाही. खरं तर हीच आपल्या जीवनाची खरी करन्सी आहे आणि म्हणूनच तिचं महत्त्व समजून घेणं खूप गरजेचं आहे.
आणि याच विचारातून आपल्याला मिळतं पहिलं अमृतसूत्र. वेळ म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, ते आपलं आयुष्यच आहे. आपण जो प्रत्येक क्षण घालवतो ना, तो आपल्या आयुष्याचाच एक छोटासा तुकडा असतो.
युगऋषींचे हे शब्द बघा, किती मार्मिक आहेत. वेळेचा अपव्यय ही आत्महत्या आहे. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. जेव्हा आपण वेळ वाया घालवतो तेव्हा आपण नकळतपणे आपलं जीवनच नष्ट करत असतो. म्हणूनच तर वेळेचा आदर करणं हे देवाच्या भक्तीसारखंच मानलं गेलं आहे.
पण या मौल्यवान वेळेचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? तो आहे आळस.
आळस म्हणजे एका हळूवार विषासारखा आहे, जे आपल्या आतली प्रतिभा आणि क्षमतांना हळूहळू संपवून टाकतं. फरक अगदी आपल्या डोळ्यासमोर आहे. एका बाजूला आळस आहे, जो नेहमी म्हणतो उद्या करू, आणि दुसऱ्या बाजूला आहे कृती, जी आज आणि आत्ता यावर विश्वास ठेवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आळसाच्या या विषावर एकच उतारा आहे आणि तो म्हणजे तात्काळ कृती. चला आता समस्येकडून आपण समाधानाकडे वळूया. जर आळस हा शत्रू आहे, तर मग त्याच्यावर विजय मिळवण्याचं शस्त्र काय? ते शस्त्र आहे एक शिस्तबद्ध दिनचर्या. युगऋषींचं हे दुसरं सूत्र आपल्याला यशाचा मार्ग दाखवतं. यश काही अचानक मिळत नाही, ते रोजच्या छोट्या छोट्या सवयींमधनं आणि एका व्यवस्थित दिनचर्येतूनच घडतं. ज्याचं आजचं वेळापत्रक ठरलेलं आहे, त्याचं उद्याचं भविष्य निश्चितच उज्ज्वल आहे.
म्हणूनच वेळेकडे खर्च म्हणून बघू नका, तर एक गुंतवणूक म्हणून बघा. विधायक कामात लावलेला प्रत्येक मिनिट भविष्यात जबरदस्त परतावा देतो आणि हीच गुंतवणूक आपल्याला सामान्यातून असामान्य बनवते.
मग ही गुंतवणूक करायची कशी? यासाठी तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, आपला वेळ चांगल्या विधायक कामांमध्ये लावा. दुसरी, आपल्या प्रत्येक मिनिटाचा हिशोब ठेवा आणि तिसरी, प्रत्येक दिवसाची सुरुवात एका ठाम निश्चयाने करा.
आणि हेच आपल्याला या शक्तिशाली विचाराकडे घेऊन येतं. आपण आज जे छोटे छोटे संकल्प करतो आणि ते पूर्ण करतो, तेच उद्या आपला मोठा इतिहास घडवतात. प्रत्येक महान प्रवासाची सुरुवात एका लहानशा पावलानेच तर होते.
हे सर्व प्रेरणादायी आणि क्रांतिकारी विचार आपल्याला पंडित श्री राम शर्मा आचार्य यांच्याकडून मिळाले आहेत. त्यांनी आपल्या विचारांनी लाखो तरुणांना योग्य दिशा दाखवली आणि वेळेचं खरं महत्त्व पटवून दिलं.
तर मुद्दा अगदी सोपा आहे. जर आपण वेळेला महत्त्व दिलं तर यश स्वतः आपल्याकडे चालून येईल. आता प्रश्न फक्त हा आहे की या क्षणापासून आपण आपल्या वेळेची गुंतवणूक कशी करणार आहोत, याचा विचार नक्की करा.